घन घोर अंधेरा मिटा है, तुम जो नहीं गुरुजी कुछ भी नहीं है। हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे पैरों के निशान मिल गए हैं। हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे पैरों के निशान मिल गए हैं। तुम ही हो शिव और ब्रह्म का संगम, तुम ही हो शिव और ब्रह्म का संगम, सब कुछ तुम्हारा, सब तुमको अर्पण, सब कुछ तुम्हारा, सब तुझको अर्पण। अब तेरा मैं हूँ, मुझ में ही तू है। हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे पैरों के निशान मिल गए हैं, हमें रास्तों की। छाए जो दिल पे गम का अंधेरा, छाए जो दिल पे गम का अंधेरा, तन्हाइयों ने जो मन को घेरा, तन्हाइयों ने जो मन को घेरा, खिलता सवेरा लेकर तू रूबरू है, हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे पैरों के निशान मिल गए हैं, हमें रास्तों की। फूलों में तू है, कलियों में तू है, फूलों में तू है, कलियों में तू है, सागर की एक एक लहर में भी तू है, सागर की एक एक लहर में भी तू है, कहीं भी मैं जाऊं बस तू ही तू है, हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे।
पैरों के निशान मिल गए हैं। ओ जन जन की सेवा यही मेरी पूजा, जन जन की सेवा यही मेरी पूजा, बस तुम ही तुम हो, कोई ना दूजा, बस तुम ही तुम हो, कोई ना दूजा। तुमसे है सब कुछ रोशन, कण कण में तू है, हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे पैरों के निशान मिल गए हैं, हमें रास्तों की जरूरत नहीं है, हमें तेरे पैरों के निशान मिल गए हैं, हमें तेरे पैरों के निशान मिल गए हैं, हमें तेरे पैरों के निशान मिल गए हैं।
मास्टर्स, संपूर्ण शरणागती आपल्या गुरूंच्या चरणी. आज आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी जे काही आपल्याला मागायचे ते मागून घ्या. आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या परिवारासाठी. चेतन तिकडे यावं मास्टर्स. दोन्ही हात आपल्या हृदयावर, गुरूंना दंडवत प्रणाम. ज्यांना आपण आवाहन केलं होतं ते संपूर्ण गुरुतत्व श्रीराम आणि माता सीता यांना या समूहाच्या वतीने दंडवत प्रणाम करतो. सूर्यनारायण भगवंताला दंडवत प्रणाम करतो.
आई वडिलांना, गुरूंना दंडवत प्रणाम करते आणि आपल्याला या ध्यानातून बाहेर येण्यासाठी प्रार्थना करते. दोन्ही हात आपल्या सुंदर डोळ्यांवर. 5, 4, 3, 2, 1, 0. या विश्वाला आशीर्वाद द्या मास्टर्स. या विश्वाचं कल्याण होत आहे. या विश्वात सगळे ध्यानी, ज्ञानी आणि शाकाहारी झाले आहेत. सगळे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कारागीर, सैनिक, गाई, वासरं, मुली, बाळी, आम्ही सगळेजण सुरक्षित आहोत. आमचे परिवार सुरक्षित आहे. आमच्या परिवाराभोवती एक सुरक्षा कवच पूर्णपणे तयार झालेलं आहे. कल्याणमस्तु, कल्याणमस्तु, कल्याणमस्तु. तथास्तु, तथास्तु, तथास्तु. कसं वाटलं आज? आज थोडासा वेगळा वेगळा अनुभव. तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. मी माझं स्पीकर ऑफ करते. अरे आज माझी आई आली. मा जरा व्हिडिओ सुरू कर ना.
आई नमस्कार.
आई आज खूप
नमस्कार आई. <laughs>
नमस्कार.
बऱ्याच दिवसांनी दिसल्या.
नमस्कार.
नमस्कार माताश्री.
नमस्कार आई.
नमस्कार, नमस्कार. आषाढीच्या शुभेच्छा, गुरुपौर्णिमेच्या.
खूप छान क्रिया झाली.
Thank you.
गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा मनापासून.
गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
तुमचा परमेश्वर तुम्हाला मिळो ही
नमस्कार तुम्हाला.
तुम्हाला पण शुभेच्छा.
शुभेच्छा.
छान छान, मस्त.
Thank you, thank you very much.
<laughs> छान वाटलं आईना बघून, खूप सुंदर वाटलं.
मस्त. मला पण तुम्हाला बघून खूप आनंद झाला.
<laughs> छान वाटलं, खरंच छान वाटलं, मनापासून सांगते मी, खरंच छान वाटलं.
खूप आनंद झाला. <laughs>
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. Thank you.
मी बोलू?
Master
मी बोलू ताई, सीताताई?
हो, बोला. हो, बोला.
ते सूर्याला अर्घ द्यायचं जे सांगितलं ना तुम्ही, तर घरात गॅलरी नसेल आणि पूर्व पश्चिम पण नसेल तर मग कसं काय देणार? म्हणजे घरातच ते पाणी पडणार ना, म्हणजे तसं चालतं का असं मला विचारायचं होतं.
चालतं. खाली कुंडी ठेवा आणि हे समजा की पूर्व आहे ही.
नाही, सध्या आम्ही भाड्याच्या घरात राहतोय, तर मग कुंडी पण म्हणजे हे नसेल तर मग ते पाणी सांडलेलं नंतर पुसून टाकायचं का जमिनीवरती सांडलं असेल तर?
म्हणजे बाल्कनी नाही.
नाही, बाल्कनी नाही, तसं म्हटलं बाल्कनी पण नाहीये आणि पूर्व पश्चिम पण नाहीये. म्हणजे पूर्व पश्चिम जिथे आहे तिथे भिंत आहे.
मग खाली भांडं ठेवा आणि
आणि मग ते पाणी काय करायचं नंतर? नंतर ते पाणी काय करायचं भांडी?
तुळशीला घालायचं.
अरू.
हा, मी बोलते. नमस्कार ऋताताई. खूप डीप ध्यान झालं, छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि मुलाधार चक्र आपण फिरवतो, सगळे चक्र फिरवतो, त्यावेळेसच ते डीप ध्यानमध्ये जायला लागले होते. पण असं थोडं कॉन्शियसली जागरूक राहायचंय आणि खूप ट्रान्समध्ये नाही जायचं असा प्रयत्न करावा लागत होता. लगेचच ते अशा स्टेजमधून इकडून लगेच शिफ्ट होत होतं. आणि दुसरं म्हणजे दरवेळेस आपण ईशान चक्रावर गेलो की मला दरवेळेस कुठला ना कुठला तरी वेगळा प्राणी दिसतोच दिसतो. तर तो आज सरडा दिसला होता. तर त्याचाही काय असेल तर मला कळू दे काय, तुम्हाला जर काय त्याला सांगायचं असेल तर याबद्दल.
सगळ्या गोष्टी सिम्बॉलिक आहेत आणि प्रत्येक देवतेच्या जवळ जर तुम्ही अभ्यास केला तर एक पशु, पक्षी, प्राणी आहे. तर त्याच्यामुळे आपले पशु जे आहेत, पक्षी जे आहेत ते एक एक मेसेज देणार आहेत. तर सरडा का दिसला? सरडा हा रंग बदलणार आहे, म्हणजेच आपल्याला इथे काय शिकवतोय, म्हणजे जी गोष्ट आहे ती आपल्याला काय शिकवते, तर याचं थोडं अवलोकन आपण आपलं करायचं आहे. आणि नंतर तुम्ही मला सांगा की याचं मला माझ्या बुद्धीप्रमाणे या या गोष्टी माझ्यासमोर येतात आहेत. तर मी तुम्हाला फक्त एक गोष्ट सांगितली की सरडा रंग बदलतो, मग रंग कसे बदलतात, ते आयुष्यात कसे रंग बदलतात, कशी परिस्थिती येते, मग त्या याला मला कसं ॲक्सेप्ट करायचं आहे, या सगळ्या गोष्टी एकमेकांशी मिळत्या जुळते. म्हणजे आपल्याला कुठे ना कुठे ध्यानामधून एक मदत होत असते. तर पशु, पक्षी, प्राणी यांच्याबद्दल तर सेशन्स घ्यावे लागतील, इतकी विपुल माहिती आहे. असं मास्टर्स, आपण मला आपल्याकडून आज तुम्हाला वैदेही क्रियेबद्दल काय नेमकं वाटलं? आदित्यला मी इथं, आदित्य कॅनडावरून जॉईन होतो ना, सुजाता त्यांचं लेकरू, खूप छान अनुभव आहे त्याचे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, आज मात्र एक 2-3 मिनटं तरी बोला की तुम्हाला काय वाटतं या क्रियेबद्दल आणि जे तुम्ही करता आहात. साधना माऊली नमस्कार. काकू दंडवत प्रणाम.
नमस्कार ऋता.
आशीर्वाद द्या काकू.
मला आशीर्वाद आहे बेटा, आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना आहे. माझा संपूर्ण आशीर्वाद आहे, शुभेच्छा आहेत त्याच्याकरता. खूप छान वाटलं, पण त्याच्यातल्या काही गोष्टी मला समजल्या आणि काही नाही समजल्या, पण मी करत असते सगळं, जसं समजलं तसं करते.
काकू तुम्ही आशीर्वाद द्या.
तर
तुम्ही रोज 100 माळा जपता श्रीरामाच्या आणि दिवस रात्र तुम्ही त्याच ह्याच्यात असता, तर मी तुम्हाला आशीर्वाद मागते, जशी मी माझ्या आईला आशीर्वाद मागते नेहमी.
आशीर्वाद आहे आशीर्वाद, आशीर्वाद आहे.
रेणुका मातेला जायची गरज नाही, आईला दंडवत केला म्हणजे रेणुका माता पावली. तसं मी तुम्हाला दंडवत प्रणाम करते, मला सगळ्या देव्या पावल्या.
हां बोला.
ऋताताई, खूप छान ध्यान होतंय आणि जे तुम्ही पाणी चार्ज करायला सांगितलं ना, तर त्या पाण्याला इतकी छान टेस्ट येते, जसं काही आपण जमिनीतनं पाणी पितो का नाही नॅचरली, ते तसं पाणी होतं. असं जाणवतं की ह्याला काहीतरी वेगळं म्हणजे आहे स्मेल किंवा टेस्ट त्याची वेगळी आहे. आणि मला 2 दिवस मी ते ओळीने केलं आणि 2 दिवस मला तसाच अनुभव आला, म्हणजे पाण्याला टेस्ट खूप छान येते. खूप खूप धन्यवाद ताई. आणि दुसरं असं की दिवा आपण जो आहे तो जमिनीवरच ठेवायचा आहे का, की टेबलवर वगैरे ठेवला तर चालतो वरच्या?
तुम्ही कुठेही ठेवू शकता.
ठेवू शकतो ना?
हां.
खूप छान. धन्यवाद ताई.
अरुचं बाळ आलंय. <laughs> किती गोड आहे ग. <laughs> बोला राधिका ताई.
हा, आत्मानंद ताई, आज ना केशराचा रंग म्हणजे सॉरी, केशरी केशरचा वास येत होता, केशराचा वास. आणि छान होते प्रोसेस जी काय आहे ना, वैदेही क्रिया खूप छान होती. ते डोलन क्रिया पण असं जाणवतं आपल्याला की ते खरंच चक्र हालताय. खूप छान वाटत.
Thank you Radhika ताई, thank you, thank you very much. Masters, तुम्हाला काय फायदे झाले हे मी तुम्हाला विचारते. आजचं सेशन रेकॉर्ड करते याच्यासाठीच की कारण तुम्हाला फायदा झाला हे इतरांना कळू द्या ना. तर कृपा करून जरूर हँड रेज करा आणि बोला. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला म्हणणार नाही.
बोलू का?
हो, नक्की बोला ऋषाली.
हा, बोला ऋषाली ताई.
छान बोल, छान झालं त्या ध्यान आजचं. आणि मला सगळी अशी ब्रह्मकमळाची फुलं शंकराच्या पिंडीभोवती ठेवलेली दिसत होती आणि पिंडच दिसत होती शंकराची छान. बराच वेळ जांभळ्या फुलांनी सजवलेलं, बेलाची पानं तुम्ही सांगत होता, ते सतत ब्रह्मकमळाच्या फुलांचं दर्शन होत होतं पिंडीभोवती. खूप छान वाटलं, ध्यान पण छान होतं आजचं, डीप होतं, छान सुंदर. Thank you so much.
नमस्ते ताई. खूप छान ध्यान होतंय अगदी. मुलाधारापासून ईशान चक्रापर्यंत ऊर्जा उठतीये, परत मध्ये कुठे ट्रान्स मध्ये जातोय, मध्येच जसा झटका लागल्यासारखं वाटतं आणि इतकं शांत आणि रिलॅक्स वाटतं छान खूप. आणि दिवसभर ती ऊर्जा राहते.
आणि दीपाची पण वैदेही दीपाचे पण छान दिवा पेटतोय. त्या वातीकडे बघण्यात दिवसातला बराच वेळ जातो, येता जाता लक्ष जातं. त्यातले वेगवेगळे रंग पण ज्योतीतले आम्ही बघतोय. छान वैदेही क्रिया छान, खूप धन्यवाद ताई.
आत्मवंदन ऋताताई. आजची प्रोसेस खूप छान झाली. आपण वैदेही क्रिया करताना आज्ञाचक्रातून सहस्त्रारावर जाताना पूर्ण मेंदूमध्ये माझ्या ऊर्जा, भयंकर ऊर्जा मला जाणवली आणि तो खूप अनुभव मी छान घेतला. आणि मला वैदेही क्रियेबद्दल म्हणजे तुम्ही विचारलं की काय अनुभव आला, तर मला खूप छान अनुभव आला. मी वैदेही क्रिया करते तेव्हापासून मला तर छान अनुभव येतातच, म्हणजे प्रसन्न वाटतंय वगैरे ते नेहमीच आहे. पण मला 2021 पासून कोलेस्ट्रॉलची गोळी जी चालू होती ती आता ह्या मंगळवारी मला डॉक्टरांनी कंप्लीट बंद केली आणि माझा कोलेस्ट्रॉल रिपोर्ट खूप छान आला, त्याबद्दल धन्यवाद. तर ही वैद्यकीय क्रियेची नक्कीच हे आहे माझ्या झालेली प्रोसेस. फार आनंद झाला. धन्यवाद माऊली. अनघाताई आणि ऋताताई, आत्मवंदन.
नमस्कार ऋताताई, आत्मवंदन. मलाही वैद्यकीय केल्यापासून ना म्हणजे हार्ट चक्रावर आणि ब्रेनमध्ये खूप सेन्सेशन भरपूर जाणवतात. आणि आता असं आहे ना की तुमचं 2-3 मध्ये जे आपल्या विठ्ठला पांडुरंगाची जेव्हा ऊर्जा होती ना, त्यावेळेला ना मला भरपूर असं म्हणजे उत्साह एवढा होता ना की अजिबात थकवा जाणवत नव्हता. दिवसभर मी उत्साही होते, एवढी उत्साही होते ना की मध्ये मध्ये तर मी न झोपता सुद्धा ना, म्हणजे ज्या दिवशी आषाढी एकादशी होती ना त्या दिवशी मी घरातल्या घरात का होईना भक्तिगीतं गाताना ना मला खूप असं भरून येत होतं आणि एकदम उत्साही होते मी. आणि त्या सेशनला पण मला ना त्या विठ्ठलाविषयी इतकं हे झालं ना, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही एक मस्त रेकॉर्डिंग लावलं होतं ना त्या दिवशी अक्षरशः म्हणजे माझे डोळे खूप भरून आले. आणि हे मला खूप सांगायला आनंद होतोय. आणि त्या तुमच्या क्रियेचाही जेव्हा डोलन क्रिया वगैरे सगळं जेव्हा करते ना ते खूप छान सेन्सेशन येतात आणि खूप उत्साही आनंदी वाटते.
नमस्कार ताई, ऋताताई, अनघाताई दोघींनाही आत्मवंदन. सगळ्यात पहिले तर मी पल्लवी ताईंचे पण खूप आभार मानेन, त्यांनी मला या ग्रुपला जॉईन केलं. त्याच्यानंतर तुमच्या दोघींकडून इतकं काही खूप शिकायला मिळत आहे आणि या सगळ्याचा आणि वैदेही क्रियेचा सगळ्यात माझ्यावरती झालेला उत्तम फायदा म्हणजे माझं स्वतःचं मन खूप शांत झालं, पॉझिटिव्हिटी खूप पडली. आणि मी मागच्या वर्षी हार्ट पेशंट होते आणि मला खूप दम वगैरे लागायचा सगळ्या गोष्टी करताना.
आज मी दिवसभर एवढी काम करते, पण दिवसभर एवढी ऊर्जा असते की थकलेली नसते. मी प्रत्येक गोष्टीसाठी तयार असते, कधीच नाही येत नसतं माझ्याकडे आणि एकदम फ्रेश असतं, दिवसभर एनर्जेटिक राहते. खूप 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 धन्यवाद ताई. आणि मला पूर्ण विश्वास आहे, माझ्या डायबेटीसची गोळी माझी पण अर्धी कमी झाली आहे आणि माझा डायबेटीस पूर्ण जाणार आहे, हा माझा पूर्ण विश्वास आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप तुमच्या ऋणात राहायला आवडेल. खूप खूप छान, धन्यवाद.
कुणाला बोलायचं असेल तर मी 2 मिनिट थांबते, अन्यथा आपली रजा मागते.
सगळ्या ऋता फक्त thank you so much. सगळ्या ग्रुपचे पण धन्यवाद मला तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद दिल्याबद्दल. <laughs> आणि
छान असतो.
नाही, ऐकू नाही आलं, काय म्हणाला?
छान दिसते आहेस.
हो, thank you. <laughs> So thank you so much. Bye.
छान, मजेत हा दिवस हा आनंदात घालव. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you very much. जय श्रीराम. रजा घेते.